आपलं कर्जत न्यूज, बेधडक, निर्भीड आणि परखड.
नमस्कार, आपलं कर्जत न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की कर्जत नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025 ची रणधुमाळी आता खऱ्या अर्थानं सुरू झालेली आहे आणि आता उमेदवारी अर्ज देखील भरायला सुरुवात झालेली आहे. बाहेर जरी थंडी असली तरी कर्जत शहरामध्ये राजकीय वातावरण खूप तापलेलं आहे आणि आजच्या या राजकीय वातावरण तापलेल्या प्रसंगी आज आपण आपल्या या स्टुडिओमध्ये, आपल्याला माहिती आहे की आपण मुलाखतींचं सत्र सुरू केलेलं आहे. त्याच मुलाखती आजच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या बरोबर सहभागी होणार आहेत गुंडगे प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार माजी नगरसेविका वैशाली दीपक मोरे आणि त्यांच्याबरोबर माजी नगरसेवक दीपक मोरे देखील या आजच्या मुलाखतीसाठी आपल्या बरोबर उपस्थित झालेले आहेत. मी आजच्या या आपल्या स्टुडिओमध्ये दोघांचं देखील हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार.
नमस्कार. आणि आपल्या या मुलाखतीला आता आपण सुरुवात करूया. 2019 मध्ये नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या वैशालीताई मोरे आणि त्यांचा जो कार्यकाळ होता खूप चांगला कार्यकाळ होता. तर या संदर्भात आपण आता सुरुवातीला समजून घेऊया की 2019 ची तुम्हाला संधी मिळाली कर्जत नगर परिषदेमध्ये नगरसेविका म्हणून, आता पुन्हा एकदा संधी मिळत आहे, तर ही संधी आपण कशा पद्धतीने पाहताय?
गेल्या 5 वर्षात मी आणि माझे पती दोघांनी मिळून आमच्या प्रभागातील ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आणि आता त्या केलेल्या कामांच्या जोरावर मी पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जात आहे.
तुम्ही सांगितलं की मी जे काय विकास कामं केली त्या कामांच्या जोरावर पुन्हा एकदा मला ही संधी मिळालेली आहे. तर नेमकी तुमच्या या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही अशी ठळक कामे सांगू शकता की मी ही या गुंडगे प्रभागामध्ये जनतेची ठळक विकासाची कामं केलेली आहेत, कोणती कामे आहेत जरा आपल्या प्रेक्षकांना सांगा.
गेल्या 5 वर्षात मी ज्या काही नागरिकांच्या गरजा आहेत, जसं काही लाईट आहे, रस्ता आहे, सुशोभीकरणाची काही कामं आहेत, पाणी, या संदर्भात आम्ही अनेक कामं केलेली आहेत. जसं की रस्त्याच्या बाबतीत म्हणाल तर जुने ST stand येथील सयाजी गायकवाड यांच्या घरापासून ते नेता शर्मा यांच्या घरापर्यंतचा रस्ता आणि गटार आम्ही तयार केलेला आहे. त्यानंतर गुंडगे येथील विजयजी आंबोळे यांच्या घरापासून तर दिनेशजी सविते यांच्या घरापर्यंतचा रस्ता आणि गटार आम्ही तयार केलेला आहे.
सविते
त्याच्यानंतर फॉरेस्टच्या मुख्य फॉरेस्ट ऑफिसचा जो मुख्य रस्ता आहे तिथून तर पाल गार्डन पर्यंतचा जो मुख्य रस्ता आहे ते काम केलेलं आहे, ते केलेलं आहे.
सिमेंट कॉन्क्रीटचं, हा बरोबर,
त्याच्यानंतर विश्वनगरचा मुख्य रस्ता केलेला आहे. त्याचप्रमाणे जिथे आवश्यक आहे अशा ठिकाणी जे गटारा आहेत, गटारावर अंतर्गत जी गटार आहेत भागातली त्याच्यावर सिमेंट कॉन्क्रीटचं झाकण टाकण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर लाईटचं म्हणाल तर आपल्या धरती ग्रुपच्या जुने ST stand येथील धरती ग्रुपच्या इथून ते विश्वनगर पर्यंतचं लाईटची स्ट्रीट लाईट लावण्यात आलेलं आहे.
स्ट्रीट लाईटची, बरोबर.
जिथे आवश्यक आहे अशा ठिकाणी आपण स्ट्रीट लाईट लावल्यात. त्याच्यानंतर कोपरा गार्डन सुशोभीकरणाच्या दृष्टीने आम्ही कोपरा गार्डन धरती ग्रुपच्या इथे विठ्ठल रखुमाई, त्याच्यानंतर संत चोखामेळा, त्याच्यानंतर वारकरी दिंडी यांची भव्य अशी एक प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. आपल्या गुंडगे बुद्धविहाराजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान अर्पण करतानाची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. तसंच संत रोहिदास नगर येथे संत रोहिदास महाराजांची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. आणि होळी मैदान गुंडगे येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे.
ताई, तुम्ही या ठिकाणी विकास कामांच्या मध्ये सांगत असताना रस्त्याचे विकास कशा पद्धतीने केलं, त्याचबरोबर स्ट्रीट लाईट च्या कशा तुम्ही रस्त्यावर लावलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्ही केलातच. म्हणजे विकास कामं ही आता दिसत आहेत गुंडगे प्रभागामध्ये. म्हणजे एकेकाळी अंधारात असणारा गुंडगे गाव आता उजेडात आलेला आहे. पण त्याचबरोबर तुम्ही पाणी पुरवठा सभापती देखील होतात या मागच्या कालावधीमध्ये, आणि आपल्याकडे पाण्याची समस्या फार मोठी निर्माण झाली होती. पण अशा याच्यामध्ये सगळ्यात अवघड जी जबाबदारी होती ती पाणी पुरवठा सभापती म्हणून नगर परिषदेकडे पाहिलं जात होतं. पण तुम्ही या सर्व समस्यांवर हे काम करत असताना खूप आव्हानात्मक काम होतं. पाण्याचा प्रश्न फार तीव्र असा होता, टंचाई पडली होती आणि आपला गुंडगे विभागातच तुम्हाला आठवत असेल, तुम्ही स्वतः त्या आंदोलनात होता. आपल्या गुंडगे गावातल्या महिलांना पाण्याची वेळेमध्ये खूप बदल झाला होता. तर अशामध्ये तुम्ही ते पद सांभाळलेलं आहे. तर पूर्वीची जी पाणी योजना होती आणि आता येणारी पाण्याची योजना आहे, यामध्ये तुम्ही काय आश्वासित कराल की येणारा काळ आपल्या महिलांसाठी कशा पद्धतीने असणार आहे, कशा पद्धतीने पाण्याचा प्रश्न सुटणार आहे?
पाणी पुरवठा सभापती असताना मी कर्जत शहरातील ज्या ठिकाणी लिकेजचे काम आहे ते केले. त्याच्यानंतर जिथे आवश्यक आहे तिथे 2 इंच किंवा 4 इंच असं पाईपलाईन टाकण्याचे काम केलेलं आहे. आणि माझ्या गुंडगे विभागात काही ठिकाणी जसं की जुने ST stand आहे, उद्यमनगर आहे, विश्वनगर आहे, संत रोहिदास नगर आहे आणि भिसेगावचा काहीसा भाग आहे, अशा ठिकाणी खूप कमी प्रेशरनं पाणी येत होतं. तर अशा ठिकाणी त्या तिथल्या नागरिकांना पुरेसं पाणी मिळावं आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन मी सभागृहामध्ये त्यासाठी पाण्याची एक टाकी व्हावी यासाठी प्रयत्न केलेला होता आणि तसा ठरावही केला. आणि योगायोगाने आपले आमदार साहेब यांच्या महेंद्रजी थोरवे यांच्या माध्यमातून आज 58 कोटीची सुधारित पाणी पुरवठा योजना आज अंमलात आलेली आहे. आणि त्या योजनेतून या गुंडगे विभागात आपल्याला 3 टाक्या मी मंजूर करून घेतल्या आहेत आणि आज त्या टाक्यांचं काम चालू आहे. त्यातील एक विश्वनगरला 4.5 लाख लिटरची एक टाकी असलेली आहे. त्याच्यानंतर संत रोहिदास नगर इथे 2-2 लाखाच्या 2 टाक्या आहेत आणि आपल्या गुंडगे मुख्य जी टाकी आहे ती 4.5 लाखाची, अशा प्रकारे 3 टाक्या आपल्या विभागामध्ये आहेत. तर अजूनही काही भागात मला माहिती आहे, काही भागात अजूनही लोकांना पाण्याच्या बाबतीत लोक त्रस्त आहेत, पण आता ही कामं झालेली आहेत, जवळजवळ अर्धे काम होऊन गेलेली आहेत. तर मी असं येणाऱ्या काळात माझ्या महिलांना, माता भगिनींना पाण्याबाबतीत काही समस्या राहणार नाही असं म्हणतो.
येणाऱ्या काळात पाण्याचा प्रश्न खूप तीव्र होता आणि अशा तीव्र पाण्याच्या प्रश्नासंदर्भात तुम्ही आता या ठिकाणी खुलासा केलेला आहे. म्हणजे पाण्याची टंचाई काही कालावधीनंतर ती दूर होईल अशी आपण आशा बाळगूया, कारण पुन्हा तुम्हाला नेतृत्व करण्याची संधी मिळणार आहे. आणखीन एक तुम्हाला प्रश्न आहे की आता आपण पाहतो की कर्जत नगर परिषदेमध्ये पुन्हा एकदा महिला राज येणार आहे. म्हणजे मागच्या याच्यामध्ये आपल्या नगराध्यक्ष महिलाच होत्या, पुन्हा एकदा आता महिलेलाच संधी मिळणार आहे आणि सर्वात जास्त महिलांचा सहभाग आजच्या या येणाऱ्या निवडणुकीमध्ये असणार आहे. तर तुम्ही देखील एक महिला आहात आणि आपल्या या प्रभागामध्ये महिलांचे प्रश्न आहेत, युवतींचे प्रश्न आहेत, तर तुम्ही आल्यानंतर या महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी, युवतींचे प्रश्न सोडवण्यासाठी नगर परिषदेच्या माध्यमातून म्हणा किंवा तुमचे आणखीन तुमची राजकीय ताकद वापरून भविष्य काळामध्ये महिलांना, युवतींना रोजगार उपलब्ध करू शकता का?
महिलांच्या दृष्टीने बचत गटाच्या माध्यमातून मी तेथील ज्या महिला आहेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला. तसेच माझ्या प्रभागातील ज्या महिला आहेत त्याच्यासाठी नगरपालिकेकडून जे प्रशिक्षण होत असतं त्यासाठी त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहावं आणि त्यांना रोजगार मिळावा यासाठी मी ते प्रशिक्षण त्यांना मिळावं यासाठी त्यांना नगरपालिकेकडून लाभ मिळवून दिला. आणि आताच केंद्र सरकारच्या वस्त्रोद्योग मंत्रालयाद्वारे आम्ही मोफत महिलांना मोफत शिवण क्लासचे प्रशिक्षण देण्याचं आमचे काम चालू होणार आहे.
म्हणजे महिलांसाठी तुमच्याकडे दूरदृष्टिकोन ठेवून तुम्ही काही योजना बनवणार आहात, हा तुमचा विचार झाला. आणखीन तुम्हाला आता मी जास्त त्रास देत नाही, प्रश्न विचारत नाही, परंतु आणखीन महत्त्वाचा असा प्रश्न आहे की आता मी पाहतोय की गेल्या 3-4 दिवसापासून गुंडगे गाव असेल, परिसर असेल, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं प्रचाराला सुरुवात केलेली आहे, उमेदवारी अर्ज भरणार आहात. तर एकंदरीत या गुंडगे गावात प्रचारासाठी फिरत असताना, तुम्ही या परिसरात फिरत असताना नेमके महिला तुमच्या बरोबर कशा पद्धतीनं संवाद साधतायत, नेमका तुमचा अनुभव कसा आहे या 4-5 दिवसाचा प्रचाराचा?
गुंडगे विभागामध्ये आज मी फिरत असताना ज्येष्ठ नागरिक ज्या महिला आहेत ते खूप आपुलकीने विचारत असतात, कारण आपण केलेल्या कामाची पोचपावती म्हणून त्या माझा तेवढाच आदर सत्कार करतात आणि सगळीकडे एकंदरीत चांगला प्रतिसाद मिळतोय सगळ्या लोकांकडून मला.
आपण या क्षणी शेवटचा प्रश्न विचारतोय की नेमकं मतदारांना आपण आव्हान काय करणार आहात की तुम्हाला निवडून देण्यासाठी मतदारांकडून तुमची काय अपेक्षा आहे, तुम्ही काय आव्हान कराल मतदारांना?
गेल्या 5 वर्षापासून मी आणि माझे पती आम्ही दोघेही आमच्या प्रभागातील ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करत आहोत आणि केलेल्या कामाच्या जोरावर मी पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरी जात आहे आणि मला खात्री आहे की माझ्या मतदार जे बंधू भगिनी आहेत ते मला नक्कीच भरभरून आशीर्वाद देतील.
आत्ताच आपण गुंडगे प्रभाग 10च्या उमेदवार ज्यांच्याबरोबर आता आपण संवाद साधला आणि खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी आपल्या विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, त्यांच्यासोबतच आपल्याबरोबर माजी नगरसेवक दीपक मोरे सुद्धा उपस्थित आहेत. तर त्यांना देखील आजच्या या चर्चेमध्ये आपण सहभागी करून घेतोय आणि त्यांच्याकडून पण जाणून घेतोय की माजी नगरसेवक असताना त्यांनी कशा पद्धतीने या प्रभागामध्ये विकासाची कामं केली आणि आपल्या पत्नीला निवडून आणण्यासाठी कशा पद्धतीनं आता ते या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. तर थेट आपण आता जाऊया माजी नगरसेवक दीपकजी मोरे यांच्याकडे. मोरे साहेब, स्वागत आपलं आजच्या या स्टुडिओमध्ये आपलं कर्जत न्यूजच्या.
नमस्कार.
तुम्हाला थेट प्रश्न विचारतोय की तुम्ही सुद्धा गेल्या कित्येक वर्षापासून नगर परिषदेचे नगरसेवक म्हणून पदभार स्वीकारला होता, तुमच्याकडे देखील प्रदीर्घ असा नगरसेवक पदाचा अनुभव आहे. तुम्ही गुंडगे गावातील परिसरातील नागरिकांच्या प्रश्नांवर खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि आता तुमच्या पत्नी देखील गेल्या टर्ममध्ये नगरसेविका होत्या आणि पुन्हा एकदा त्यांना संधी मिळते. तर एक गावामध्ये चर्चा सुरू आहे गुंडगे प्रभागामध्ये आणि परिसरामध्ये की एक गरीब उमेदवार म्हणून दीपकजी मोरे यांच्या पत्नी उभे आहेत आणि त्यांच्याकडे गरीब उमेदवार म्हणून पाहतात. जरी उमेदवार गरीब असले तरी त्यांच्या कामाची उंची फार मोठी आहे, हे मी प्रेक्षकांना सांगतोय. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया की गुंडगे प्रभागामध्ये सध्या कशा पद्धतीचं वातावरण आहे आपल्याबद्दल.
आता या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये गुंडगे प्रभाग 10 अ मधून माझी पत्नी म्हणजेच माजी नगरसेविका वैशाली दीपक मोरे या पुन्हा एकदा जनतेची सेवा करण्यासाठी या निवडणुकीला सामोरे जात आहे. मागील 5 वर्षामध्ये माजी नगरसेविका वैशाली मोरे यांच्यामार्फत जी कामं झालेली आहेत आमच्या गुंडगे प्रभागामध्ये आणि परिसरामध्ये, खरोखर अतिशय चांगली कामं आहेत आणि या कामांच्या जोरावरच आम्ही लोकांच्या समोर जात आहोत, लोकांचे आशीर्वाद मागत आहोत आणि जो गुंडगे गावामध्ये जो आम्हाला प्रतिसाद मिळत आहे अतिशय खूप छान रीते. आम्ही गुंडगे गावातील सर्व नागरिकांचे आभार मानेल की आज माझ्याकडे कोणत्याही प्रकारचा पैसा, अडका, जमीन जुमला, गाडी वगैरे नसताना मला दोनदा नगरपालिकेत नगरसेवक म्हणून जाण्याची संधी दिली. एक अतिशय सुजान, जागरूक आणि उमेदवार कोण कसा असावा याची जाण असलेला आमचा हा गुंडगे विभागातला मतदार आहे आणि त्याला कोणाला संधी द्यावी आणि कोणाला नाही संधी द्यावी आणि कधी द्यावी याची सुद्धा फार अतिशय तेवढी सजग अशी जाण आहे. मी त्यांचे खरोखर आभार मानेल, कारण 2009 ते 2014 म्हणजे 2009 मध्ये मी पहिल्यांदा निवडणुकीला उभा राहिलो आणि माझ्या गुंडगे गाववाल्यांनी मला भरघोस मतांनी निवडून दिलं. परंतु आपण नगरसेवक झालो आणि नगरसेवक म्हणजे हे फक्त काही मिरवण्याचं पद नव्हतं, ती एक जबाबदारी असते आणि त्या जबाबदारीचं भान ओळखून मी संपूर्ण 5 वर्ष त्यावेळेला काम केलं. अतिशय म्हणजे मी माझ्या प्रभागातील लोकांना नगरपालिकेत येऊन त्रास होऊ नये याच्यासाठी त्यांचा फॉर्म फिलअप करण्यापासून रहिवासी दाखला असू द्या, एखाद्याचा मृत्यू दाखला असू द्या, एखाद्याचा जन्म दाखला असू द्या, हा प्रत्येक मी घरपोच केलेला आहे. आणि त्यावेळेला जी काही कामं केलेली आहेत ती सुद्धा अतिशय म्हणजे माझ्या परीने करण्याचा प्रयत्न केला. जसं मी म्हणेल की आमची स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीचं जे मोठं असं कंपाऊंड आहे, RCC compound, हे त्यावेळेला मी केलेलं होतं. अंतर्गत जी सजावट केलेली होती. त्याच वेळेला आमच्या उल्हास नदीच्या ठिकाणी जे गणेश विसर्जन होतं त्यावेळेला गणेश घाट सुद्धा बनवला होता. तर त्याच पद्धतीने आमचा सोमजाईचा रोड आहे, म्हणजे दिनेश सविते यांच्या घरापासून ते सोमजाई मंदिरपर्यंतचा रोड त्यावेळेला मी बनवला होता. आणि भारत कुमार राऊत तत्कालीन राज्यसभेचे खासदार होते, त्यांच्या मदतीने आणि नफा फंडातून अगदी धरती ग्रुपपासून ते विश्वनगरपर्यंत त्याही वेळेला मी लाईटची व्यवस्था केलेली होती आणि अंतर्गत रस्ते, गटार या सुद्धा केलेले होते. त्यानंतर आता 2019 ला माझी पत्नी म्हणजे माझी नगरसेविका वैशाली मोरे या निवडणुकीला सामोरे गेल्या आणि लोकांनी माझ्या कामाचा जो काही म्हणजे केलेल्या कामाची जी काही प्रचिती होती, जो अनुभव होता किंवा त्याची पोचपावती म्हणून निश्चित त्यांनी पुन्हा एकदा मलाच असं मी म्हणेल, कारण की माझी पत्नी पण नगरसेविका, मी पण, आणखी एक संधी दिली लोकांची सेवा करण्याची. पुन्हा एकदा मी सांगेल की एक बात राहिली ती आमच्या डम्पिंग ग्राउंडची. हा डम्पिंग ग्राउंड हा जो आमच्या गुंडगे गावात आलेला आहे, ज्या वेळेला विकास आराखडा झाला होता त्यावेळेला त्याच्यामध्ये जे आरक्षण होतं डम्पिंग ग्राउंडचं आणि त्याच्यानंतर ते चालू झाला, परंतु हा डम्पिंग ग्राउंड आमच्या डोक्यावर असा जरी बसलेला आहे की त्याच्यामुळे येणारी आमची पिढी म्हणजे आताही आम्हाला जे दुर्गंधीचा त्रास होतोय, आरोग्याच्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे आणि भविष्यात हा एकदम मोठ्या प्रमाणात या समस्या उद्भवणार आहेत. आणि हा डम्पिंग ग्राउंड हटवण्यासाठी गुंडगे गावातून आम्ही जो आक्रोश मोर्चा काढला होता आणि मला सांगायला आनंद वाटेल की त्याचं प्रतिनिधित्व पण आम्ही असताना प्रमुख म्हणून विद्यानंदजी ओव्हाळ पत्रकार हे सुद्धा करत होते. त्या आक्रोश मोर्चामार्फत आम्ही नगरपालिकेमध्ये आमचा विरोध आणि तो निषेध दर्शवलेला आहे. आणि आता पुन्हा एकदा त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगेल की जसं टेक्निकली आणि ग्राउंड लेवलला आम्हाला त्याचा विरोध हा दर्शवला पाहिजे, केला पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो की आताचा जो नवीन विकास आराखडा येत आहे, मी येत आहे असं का म्हणतो आहे की त्याची जाहीर नोटीस सुद्धा झालेली आहे, टेंडर सुद्धा झालेले आहे की एक त्याच्यावरची जी कन्सल्टन्सी समिती आहे ती नेमलेली आहे. आणि आता येणाऱ्या नवीन विकास आराखड्यामध्ये तो डम्पिंग ग्राउंड कसा हटेल, त्याचं आरक्षण कसं आपल्याला दुसरीकडे नेता येईल किंवा तिथून कसं ते दूर जाईल, म्हणजे कोणत्याही प्रभागामध्ये त्या आरोग्याच्या समस्यांना इतर नागरिकांना सुद्धा त्यातला त्रास होऊ नये असा आपण दुसरीकडे करण्याचा प्रयत्न करू. आणि सभागृहामध्ये आमच्या आता ज्या माजी नगरसेविका आणि आता पुन्हा निवडणुकीला सामोरे जाणाऱ्या वैशाली मोरे या सभागृहामध्ये अतिशय प्रभावीपणे तो डम्पिंग ग्राउंड तेथून कसा हटला जाईल यासाठी निश्चित प्रयत्न करेल याची मला खात्री आहे.
मोरे साहेब, आपण वेगवेगळ्या विकास कामांची या ठिकाणी नावं घेतली. पाणी योजनेचं श्रेय द्यायला लागेल, कारण सभापती होत्या तुमच्या पत्नी आपल्या मोरेताई, तो ठराव तुम्ही मांडलेलाच होता. परंतु आपण जे दोन कामं म्हणालेत की रस्त्याचं असेल, स्ट्रीट लाईटचं असेल, गणपती घाटाचं असेल, मी मागच्या मुलाखती माझ्या बरोबर उमेश गायकवाड होते माजी नगरसेवक, त्यांनी देखील हेच सांगितलं की मी स्ट्रीट लाईटचं काम केलं, त्यानंतर गणपती विसर्जनाच्या घाटाचं काम केलेलं आहे, रस्त्याचं काम. नेमकं या कामांमध्ये नेमकी त्यांनी पण सांगितलं मी तेच कामं केलेली आहेत, तुम्ही पण सांगताय तीच कामं केली आहेत. नेमकी लोकांना सांगा की ही कामं नेमकी केलीत कोणी?
नक्कीच असा आपण प्रत्येकजण नगरसेवक म्हणून काम करत असतो. जी जी कामं आपण करतो त्या कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करत असतो. आणि ज्या पद्धतीने मी गणेश घाट म्हटलं तो तिथे झाला होता, तो 2009 ते 2014 त्यावेळेला मी नगरसेवक होतो. त्याच वेळेला जसं स्मशानभूमीचं कंपाऊंड होतं त्याही वेळेला होतं. त्याच वेळेला मी म्हटलं की तत्कालीन खासदार राज्यसभेचे भारतकुमार राऊत यांच्यामार्फत पहिल्यांदा ते धरती ग्रुप जुने ST stand पासून ते विश्वनगरपर्यंत लाईट गेली होती, त्यावेळेला मी नगरसेवक होतो. त्याच्यानंतर मधला कालावधी गेला आणि आता 2019 पासून तर 24 पर्यंत वैशाली मोरे या नगरसेविका असताना पुन्हा एकदा नव्याने तीच लाईटचं काम आम्ही केलं आणि त्याच्याविषयी उद्घाटन वगैरे झालं. नगराध्यक्षा म्हणजे सुवर्णा जोशी होत्या त्यावेळेला, सोशल मीडियावरती सुद्धा झालं की आम्ही लाईटचं काम केलेलं आहे आणि जे काम करतो त्याच विषयी मी बोलतो, दुसऱ्या कामांविषयी बोलण्याचा मला तो काही अधिकारही नाही.
गुंडगे प्रभागामध्ये तर एवढी कामं करत असताना आता पुन्हा एकदा तुम्हाला संधी घ्यायची आहे, तर नेमकं मग आता कुठली कामं राहिलेली आहेत आणि ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही संधी घेताय?
बरोबर प्रश्न आहे, हा खूप चांगला प्रश्न आहे. कारण की पहिलं म्हणजे मूलभूत ज्या गैरसोयी आहेत त्या दूर करून आपल्याला म्हणजे जसं न ग र, नळ, गटर आणि रस्ता ह्या मूलभूत गरजा आहेत, पहिला त्याच्याकडे प्राधान्याने आम्ही लक्ष दिलं. आता रस्ते झालेले आहेत, लाईट झालेले आहेत, गटर झालेले आहेत, पाणी झालेले आहे, मग आता राहिलं काय? तर हे सगळं होत असताना, सुशोभीकरणाचं काम होत असताना ज्या आवश्यक घटना म्हणजे तुम्हाला सांगेल गोष्टी की आमच्याकडे असलेलं गार्डन, एक छोटंसं गार्डन 2009 ला मी बनवलं होतं लहान मुलांसाठी सोमजाई रोडवरती, परंतु त्यानंतर मधल्या काळामध्ये मी नव्हतो, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष होऊन आज ते म्हणजे एकदम वाईट अवस्थेत आहे, त्याच्यामुळे पुन्हा काही ते रिपेअर करण्यात आलेलं नाही की तिथे एक शौचालय असल्यामुळे. परंतु आज आमच्याकडे एक भव्य असं मोठं गार्डन साकारण्यासाठी आम्ही ठरावही केलेला आहे, तसा प्रस्तावही टाकलेला आहे. म्हणजे आपल्याकडे गार्डन असणार आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. एक ज्येष्ठ नागरिकांसाठी एक चांगलं सभागृह असेल, तिथे एक वाचनालय असावं असा ठराव आधीच केलेला आहे आपल्या नगरपालिकेमध्ये. आणि आता एक मोठं स्नेक थीम पार्क होत आहे आपल्याला, जे डम्पिंग ग्राउंड आहे तिथं पाण्याच्या टाक्या बनवत आहेत, तिथंच एक स्नेक पार्क होत आहे. या स्नेक पार्कच्या माध्यमातून विविध जातीचे तिथं सर्प त्यांचा अभ्यास केला जाईल किंवा तो प्रदर्शनासाठी लोकांना असेल आणि त्या अनुषंगाने बाहेरील पर्यटक सुद्धा तिथे वाढणार आहेत आणि या पर्यटक वाढले का आमचा अजून विकास होतो, रोजगार वाढू शकतो. या गोष्टींमुळे आणखीन चांगल्या प्रभावीपणे आम्हाला काम करण्याची संधी यावी. जी राहिलेली कामं आहेत ती कामं अतिशय चांगल्या पद्धतीने किंवा लवकरात लवकर कशी होतील याचा पाठपुरावा करण्यासाठी किंवा ती अंमलात आणण्यासाठी एक संधीची गरज आहे, कारण तिथं बसूनच ती कामं होऊ शकतात. म्हणून आम्ही लोकांना विनंती करेल की यावेळेला पुन्हा एकदा वैशाली दीपक मोरे या निवडणुकीला सामोरे जात आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही आपला प्रतिनिधी म्हणून त्यांचा विचार कराल आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद द्याल, याची मला आज नाही तर आधीपासून खात्री होती आणि आहे. असाच आशीर्वाद तुमचा कायम राहो अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या या खास विशेष कार्यक्रमात आज आपण दीपकजी मोरे, माजी नगरसेवक आणि उमेदवार ज्या प्रभाग गुंडगे प्रभाग 10 मधल्या उमेदवार वैशाली दीपक मोरे या आपल्या आजच्या या स्टुडिओमध्ये येऊन मुलाखत आपल्याला दिलेली आहे आणि विचारलेल्या सर्वच प्रश्नांना जवळजवळ त्यांनी चांगल्या पद्धतीनं उत्तरं दिलेली आहेत. तर मी आजचा कार्यक्रम आपला वेळ जास्त झाल्यामुळे इथेच थांबवतो. पुन्हा एकदा आपण कधीतरी पुन्हा चर्चेला येऊ, निवडून आल्यानंतर पुन्हा आपण चर्चा करूच. तर या ठिकाणी मी ही चर्चा थांबवतो. धन्यवाद. धन्यवाद करा दोघांनी हात जोडा.
आपलं कर्जतचं खूप खूप धन्यवाद. आम्हाला येथे येऊन लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी दिली त्याच्याबद्दल पत्रकार विद्यानंद ओव्हाळ आणि हा जो स्टुडिओ आहे त्यांचे मालक आता यांचं सुद्धा मी आभार मानेल. असे पत्रकार म्हणून सुद्धा विद्यानंद ओव्हाळ यांची कारकिर्दी खूप छान आहेत आणि त्यांचं उत्तरोत्तर आणखीन पत्रकारिता उत्तमरित्या व्हावं अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपलं कर्जत न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.